फेर करा आरोप करायला कोणी कोणावर आरोप करू शकतो मी म्हणू शकतो ब माझे पंतप्रधान घर दोन लाख रुपये देत त्याला काय अर्थ नसतो ना त्याला आरोपाला पुरावा लागतो तथ्य लागतो पुरावा आणि तथ्य नसेल तर ते आरोप शून्य असतात आणि माझ्यावरचे आरोप शून्य मी नारको टेस्ट करायला तयारी माझ्यावरचा जो एक आरोप सातत्याने केला त्याला चाळीस लाख रुपये सरकारने दिले माझे नारको करा एस आय टीने मा फाड करा माझी ओपन करा सगळं मी जर पैसे घेतले असेल तर मला जागेवर गोळ्या घाला पैसे गुणरत्न सदा आहे गुणरत्न सदावर्ते यांच्या पिटिशनवरती काय संघर्ष अरे गुणरत्न सदावरती हा नेहमी मराठा समाजाचा द्वेष करणारा माणूस आहे त्याच्यावर आजचा संघर्ष नाही दोन हजार सतरापासून आम्ही त्या सदावर्ती बरोबर त्या संघर्ष करतोय आणि आज करत राहतो त्याला द्वेषच करायचा त्या माणसाला आता काय करणार त्यांना मराठा त्यांना मराठीची तळमळ कळत नाही त्यांना फक्त ते आमदार खासदार दिसतात पण खालचा काळागाळाचा मराठा समाज गुणरत्न सदावर्ती दिसत नाही त्यांनी तो पाहावा त्याचे दुःख पाहावी शेतकऱ्याच्या वेदनाही त्यांनी पाहिलं तेच काम आम्ही वेदना सत्य मांडत आले ते पाहावं हो आज पत्रपरिषद घेतलं आणि काय नवीन खुलासा केलेला काय सांगत सगळे सोयऱ्याची अंमलबजावणी सरकारने तात्काळ करावी आणि ते अधिसूचना ते अधिनियम आम्हाला आल्यानंतर ते जरांजे पाटलांनी तो कोर्टात टिकवावा श्रेय देत असं जरांजे पाटलांचा आहे तशी जबाबदारी कोर्टात टिकवण्याची सुद्धा त्यांचीच आहे आणि दहा टक्के आरक्षण हे सरकारनं कोर्टात टिकवावं आपण छत्रपती शिवाजी महाराजांची शपथ घेतलेली ही जबाबदारी तुमची तुमच्यावरती हल्ला झाला त्याच्या संदर्भात काय सांगू अरे ते आता मला मारायला टपलेले सगळे त्यांना असं वाटतं बघ या मला मारलं का आरक्षण मिळेल एक काम करा मला मारून टाकान घ्या आरक्षण काय त्याच्यात काय गोष्ट धन्यवाद